कोंबडी कोंबडी कोंबडी, धरलं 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 ते आमची कोंबडी. लोटू कधी गेला, कधी गेला, कधी गेला. किती आनंद झालाय. वाजव वाजव ना. आहा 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 आहा. मला दे ना, मला दे ना.
पुंगा पुंगा.
कसं वाजतंय Leo? नुसतं पळतोय. मोठी चांगली कोंबडी आवडली. किती छान आवाज करत खेळतोय Leo.
दे मला.
मम्मीला दे, मम्मीला दे. नुसतं पळतोय. दाखव ना मला. हा, तोडू नको. जोपर्यंत आवाज येतोय तोपर्यंत जिवंत आहे समजायची कोंबडी. घेऊ घेऊ दे इकडं. बघू दे ना, बघू दे ना, किती छान आहे. घेऊ दे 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 दे, चावू नको. थंडीचे लय दात लागत आहे डेंजर. बस खाली, खाली बस, शांत बस थोडा वेळ. शांत शांत बसा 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 बसा. Leo बघा कोंबडी सोबत खेळतोय, किती भारी डोळे आहेत. धरला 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 धरला. अय्यो, नुसतं पळतोय. हा थांब, बघू दे, काय माहिती काय वाटतंय.
त्याला काय वाटतंय काय माहित. मोठी खेळणी आहे ना.
जिवंत वाटते काय त्याला? हो का, अशी कोंबडी आहे. किती छान आहे ही कुक्कू. कुक्कू ही कुक्कू. कोंबडी लय ओरडती नाही का Leo?
कोंबडीला कापा आता.
थोड्याच वेळात त्याचा व्हायला बसलाय आणि ते मी व्हायला बसलाय.
एक चप्पल दे दे.
चप्पल घेऊन पळालाय तो माझी. कोंबडी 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 कुकू कुकू, तू आता खूप संकटात सापडलेली आहेस.
इकडे एवढं वल्ल नाही राहिलं.
पाणी प्यायचंय, पे. कोण नाही घेत तुझी कुकू, पे. कुकू इथं ठेवली त्यांनी. ढळला ढळला. दमतोय Leo बरं का आता सकाळी सकाळी पळू पळू. घेऊ घेऊ दे, घे म्हणतोय, नुसतं चावतोय हाताला. किती आनंद झालाय बघा आमच्या Leoला.
सकाळी सकाळी धिंगाणा चाललाय त्याचा. घे म्हणतोय, देत पण नाही, चावतोय नुसता. कोणी कोणी कसला आवाज आला? Leo ने कशी तोंडात पकडली कोंबडी. आणि इकडं चल, पडली. कुत्र्यांचा आवाज येतोय तिकडं त्याला. बब्बू, कुठं आवाज येतोय? तिकडं आवाज येतोय ना. झोपली कुकू, झोपली. घ्यायला लागल्यावर लगेच येतोय. तसं नको ना रे दात लावू तिला. थोडा वेळ सुद्धा टिकवीत नाही खेळण्या. कोंबली कोंबली कुकू कुठे? कुकू कुकू कुठे? कुकू कुठे? कुकू खाली पडली याच्याकडून, शाण्याकडून. या तू टाकली खाली, पडली खाली. तोंडात पकडली होती, उभा राहिला होता, खाली पडली कुकू. घे, मी नाही घेणार. घे घे घे. रडायला लागला, कशी आवाज काढतोय. घे कुकूला घे. मला सांगतोय घे. अयो अयो, कसं काढू काढू, हात घेतोय माझा तिकडं. मी नाही काढणार. घेऊ घेऊ घेऊ. अगं माझं बाळ किती हुशार आहे. हा घेते घेते घेते. हां हां, सांगतोय मला काढ म्हणून. चल चल, मी नाही काढणार, मी नाही काढणार, मी नाही काढणार. ये म्हणा कुकूला. कुकू कुकू. हा हा, थांब थांब, काढते, जाऊ नको. काढू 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 काढू. हां हां हां, थांब काढते. अयो थांब, सरक. कुकू बाई कुकू, कुठं पडलीस तू कुकू? लगेच पळून चाललाय कुकू घेऊन. टाकू नको आता. Leo काय कुकूला सोडी नाही बरं का. दाखवली हो मला दे. धरला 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 धरला. कुठं कुठं कुठं? Good evening. चल तिकडं, चल चल.
Leo झोपायचं नाही, कोंबडीसोबतच खेळायचं आहे या. झोपायचं नाही तुला? किती दात लावलेत त्याला. नीट खेळ ना. त्याला घेऊ घेऊ घेऊ, दे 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 दे. एकाच दिवशी सगळं खेळायचं नसतं Leo. घेऊ दे. जंप मारतोय. सकाळपासून खेळतोय माझं बाळ कुक्कू सोबत. रात्र झाली आता, किती थंडी वाजती तरी कोंबडीला काही सोडी नाही तो. खूप आवडली ना कुक्कू? तुझी आहे, तुझी आहे कुक्कू. कशी आवाज करती ना कुक्कू. कुक्कूला घेऊन बसायचंय तुला. लय आवडली भाऊ कुक्कू. सकाळपासून बाळ खेळतंय कुक्कू सोबत, खेळतंय खेळतंय. तोडू नको. सुट्टी काढली. चला तर मग बाय, गुड नाईट. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.